नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे RJ digital या चॅनलवर. तर मित्रांनो, मी परत एक तुमच्यासाठी खास नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की जर तुम्ही पीएम विश्वकर्मा योजनेमध्ये जर अर्ज करत असाल आणि अर्ज करताना जर तुम्हाला काही अशा प्रकारचा एक मेसेज येत असेल की जर तुमचं आधार कार्ड जे डिटेल आहे हे जे काही आहे ते अपडेट नाही आहे, तर kindly update your Aadhaar जर असं सांगत असेल तर तुम्हाला या ठिकाणी आधार कार्डमध्ये जे आहे ते काही महत्त्वपूर्ण जे अपडेट आहे ती तुम्हाला इथे चेक करून घ्यायची आहे. तर काय असणार आहे ही महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेऊया आपण या व्हिडिओमध्ये. तर या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारची नवनवीन माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. आणि जर आपल्याला जर ही माहिती आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही माहिती जी आहे ती सर्वांपर्यंत आपल्याला पोहोचवण्यास मदत होईल. मित्रांनो, चला तर सुरू करूया आजच्या आपल्या नवीन व्हिडिओला, ज्यामध्ये मी तुम्हाला पीएम विश्वकर्मा योजनेबद्दल काही थोडक्यात एक माहिती सांगणार आहे. मित्रांनो, आपण जर पीएम विश्वकर्मा योजनेमध्ये या ठिकाणी अर्ज करत आहात आणि अर्ज करताना आपलं जे आधार जे अपडेट मागत आहे तर या ठिकाणी तुम्हाला तुमच्या आधार कार्डमध्ये चेक करून घ्यायचं आहे की या ठिकाणी CO आपल्या आधार कार्डला जोडलेला आहे की नाही. CO म्हणजे काय असतं मित्रांनो, जे हेड ऑफ जे असतं, फॅमिलीचा जो हेड ऑफ असतो, तर जो बॅक साईडला ॲड्रेसच्या अगोदर जे आपल्याला या ठिकाणी दाखवलेलं असतं, तर या ठिकाणी जे नाव आहे आपलं हेड फॅमिली हेडचं, त्या ठिकाणी ते नाव आहे की नाही आपल्याला सर्वप्रथम चेक करायचं आहे. हा प्रॉब्लेम त्याच्यामुळे होत आहे मित्रांनो या ठिकाणी. आणि जर आपल्याला जर हे CO जर जोडायचं आहे तर हे CO कशा प्रकारे आपण या ठिकाणी जोडू शकतो, तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती देणार आहे की आपण घरबसल्या या ठिकाणी आपलं जे आहे ते CO आधारमध्ये या ठिकाणी जोडू शकतो आणि त्या CO जोडल्यानंतर आपण या ठिकाणी जो आहे तो पीएम विश्वकर्मा योजनेमध्ये अर्ज करू शकतो मित्रांनो. आणि जर आपल्याला जर हा व्हिडिओ बघून जरी समजत नसेल की बाबा आपल्याला CO कसं जोडायचं आहे, तर या ठिकाणी तुम्ही याच्यामध्ये प्रॉब्लेममध्ये जर असाल तर तुम्ही आपल्या जवळच्या आधार सेंटरला जाऊन या ठिकाणी तुमचं जे आधार कार्ड आहे या ठिकाणी त्याला CO हे जे आहे ते करून घ्यायचं आहे. चला तर मित्रांनो, सुरू करूया आपण घरबसल्या आधार कार्ड अपडेट करण्याची एक प्रोसेस. तर मित्रांनो, आपल्याला आपल्या आधार कार्डमध्ये CO जोडण्यासाठी सर्वप्रथम या ठिकाणी गुगलवरती जायचं आहे आणि गुगलवरती गेल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला टाईप करायचं आहे UIDAI. या ठिकाणी UIDAI search केल्यानंतर तुम्हाला काही एक वेबपेज काही अशा प्रकारचं एक वेब पेज ओपन होणार आहे आणि यामध्ये वेब पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला जी आधारची जी साईट आहे ती या ठिकाणी ओपन करून घ्यायची आहे. मित्रांनो, आधारची जी साईट आहे त्या ठिकाणी ओपन केल्यानंतर या ठिकाणी थोडासा प्रॉब्लेम दाखवत आहे. आधारची एक साईट या ठिकाणी ओपन होईल, त्या ठिकाणी आपल्याला एक सर्वप्रथम काम करायचं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आधारची जी साईट आहे ती या ठिकाणी ओपन झालेली आहे आणि तुम्हाला ही जो ब्ल्यू कलरची जी पट्टी दिसते आहे त्या पट्टीवरती तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे, जेणेकरून तुम्ही जे आहे तुमच्या आधारमध्ये जे या ठिकाणी लॉग इन करू शकता मित्रांनो. तर आपण आता बघू शकता या ठिकाणी आपण या पेजवरती क्लिक करणार आहे. त्या पेजवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला जे काही आहे आधारची एक जे लॉग इन करण्यासाठी जे आपल्याला या ठिकाणी बटन आलेलं आहे, या ठिकाणी लॉग इन बटनावरती क्लिक करून तुम्हाला जे आहे तुमचं आधार कार्ड या ठिकाणी लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्यानंतर खाली तुम्हाला लॉग इन करण्यापूर्वी या ठिकाणी तुम्हाला आधार कार्ड तुमचा जो नंबर आहे तो नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि खाली जो कॅप्चर कोड दिलेला आहे तो कॅप्चर कोड या ठिकाणी टाकायचा आहे आणि गेट OTPवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण डिटेल भरलेली आहे आणि जे आहे ते या ठिकाणी आपण OTPसाठी आपल्याला एक मेसेज या ठिकाणी येणार आहे आणि तो मेसेज आपल्याला या ठिकाणी टाईप करून घ्यायचा आहे. मित्रांनो, OTP टाकून लॉग इन केल्यानंतर आपल्याला जे आपलं आधार कार्डची जी लॉग इन आहे या ठिकाणी आपल्याला समोर ओपन होणार आहे. आधार कार्डची लॉग इन ओपन झाल्यानंतर तुम्हाला हा जो लास्टवाला जो 4 नंबरचा जो ऑप्शन दिसत आहे ॲड्रेस अपडेट, तर या ॲड्रेस अपडेटला तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. ॲड्रेस अपडेटला या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक असं पेज ओपन होणार आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की तो या ठिकाणी तुम्ही आधारवरती जो आहे काही आपला जो आधार चा जो ॲड्रेस आहे या ठिकाणी तुम्ही चेंज करू शकता आणि त्याच्यानंतर जो दुसरा पर्याय आहे त्याच्यावरती तुम्ही बघू शकता head of family HOF या ठिकाणी तुम्हाला या अपडेट करायला या ठिकाणी मिळतं मित्रांनो. तर या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी बघू शकता की संपूर्ण जी माहिती आहे ती तुम्हाला कसं अपडेट करायचं आहे या ठिकाणी सर्व काही माहिती दिलेली आहे आणि यासाठी जो लागणारा चार्ज आहे तो या चार्ज या ठिकाणी आपल्याला दाखवत आहे 50 रुपये. या ठिकाणी तुम्हाला जो आहे तो 50 रुपयाचा या ठिकाणी चार्ज पे करावा लागणार आहे आणि त्यानंतर तुमचं जे काही आहे CO या ठिकाणी अपडेट होऊ शकतो. त्याच्यावरती नेक्स्ट बटनावरती खाली जाऊन तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि नेक्स्ट बटनावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुमची जी आहे ती संपूर्ण माहिती या ठिकाणी ओपन होणार आहे मित्रांनो. माहिती ओपन झाल्यानंतर तुम्हाला जर इथे खाली बघू शकता तुम्ही detail of HOF required for update, तर या ठिकाणी तुम्हाला ज्याचं HOF करायचं आहे म्हणजे ज्याचं हेड ऑफ फॅमिली करायचं आहे त्याचा जो आधार नंबर आहे तो या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचा आहे आणि जो आधार नंबर टाकल्यानंतर खाली मोबाईल नंबर हा या ठिकाणी ऑटोमॅटिक येणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर जे खाली थोडंसं स्क्रोल डाऊन करून आल्यावरती जे तुमचं जे या ठिकाणी जे रिलेशन आहे ते या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. तर तुमचं जर रिलेशन जर तुमचं जे जे बी काही रिलेशन असेल तर फादर जर तुम्हाला HUF करायचं असेल तर या ठिकाणी तुम्ही फादर सिलेक्ट करू शकता. आणि जर लग्न झालेली महिला असेल तर या ठिकाणी सपोज या ठिकाणी तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. जर काही कारणास्तव जर वडिलांची डेथ वगैरे झालेली असेल तर या ठिकाणी तुम्ही मदरचं या ठिकाणी देखील या ठिकाणी घेऊ शकता मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्हाला हे सिलेक्ट केल्यानंतर खाली जो दुसरा ऑप्शन आहे या ठिकाणी तुम्हाला जे काही डॉक्युमेंट लागणार आहेत, या ठिकाणी जे एक सॉलिड प्रूफ पाहिजे असतो जो आपल्याला या ठिकाणी HUF करण्यासाठी, तर या ठिकाणी जी लिस्ट आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता की आपल्याला या ठिकाणी कोणकोणते डॉक्युमेंट या ठिकाणी आपण या जोडू शकतो मित्रांनो. तर एक नंबरचा जो ऑप्शन आहे बर्थ सर्टिफिकेट, तर हे जे बर्थ सर्टिफिकेट आहे या ठिकाणी तुम्ही ते जोडू शकता. त्याच्यानंतर जर काही दत्तक वगैरे घेतलेला असेल तर त्यासाठी जे आहे ते document of proof legal guardianship, म्हणजे जे दत्तक घेतलेले जर कोणी असेल तर त्याच्यासाठी जे प्रूफ ऑफ लिगल गार्डियनशिपचं या ठिकाणी तुम्हाला डॉक्युमेंट जोडावं लागणार आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्ही खाली जे आहे ते ई राशन कार्डसुद्धा या ठिकाणी जोडू शकता किंवा जे मॅरेज सर्टिफिकेट जर असेल आपलं तर या ठिकाणी मॅरेज सर्टिफिकेट देखील आपण जोडू शकता मित्रांनो. जर आपल्या एखाद्या महिलेचा जर या ठिकाणी अपडेट करायचा असेल तर या ठिकाणी तुम्हाला जे आहे ते मॅरेज सर्टिफिकेट या ठिकाणी तुम्ही जोडू शकता मित्रांनो. किंवा जे पॅन कार्ड आहे तर पॅन कार्ड इथे बघू शकता आपण, फोटो ID card, एखादं कोणचं बी एक फोटो ID card या ठिकाणी तुम्ही जोडू शकता. मनरेगा जॉब कार्ड जे असेल या ठिकाणी ते जोडू शकता किंवा जे तुमचं ई राशन कार्ड आहे या ठिकाणी तेही जोडू शकता. जे गव्हर्नमेंटचं जे बी काही फोटो ID proof आहे तर हे फोटो ID proof तुम्ही या ठिकाणी जोडू शकता मित्रांनो. तर हे सविस्तर एक वेळेस तुम्ही वाचून घ्यावे आणि जे डॉक्युमेंट आपल्याजवळ अवेलेबल असेल ते या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. डॉक्युमेंट सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला ते या ठिकाणी अपलोड करायचं आहे. अपलोड करण्यासाठी view detail to upload document या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि आपल्या मोबाईलमध्ये त्या डॉक्युमेंटचा जो काही फोटो असेल किंवा PDF असेल तर या ठिकाणी तुम्हाला ते अपलोड करून घ्यायचं आहे मित्रांनो. अपलोड केल्यानंतर खाली जे नेक्स्ट बटन आहे त्या नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. नेक्स्ट बटनावरती क्लिक केल्यानंतर you will be charge ₹50. तर या ठिकाणी जे काही अपडेट करण्यासाठी जे चार्ज आपल्याला या ठिकाणी लागणार आहे 50 रुपये, तर या ठिकाणी तुम्हाला जे चार्जेस आहे ते या ठिकाणी ऑनलाईन पे करायचं आहे. ऑनलाईन चार्जेस पे केल्यानंतर तुम्हाला जो आहे तो ॲक्नॉलेजमेंट नंबर या ठिकाणी मिळणार आहे आणि तो ॲक्नॉलेजमेंट नंबरला तुम्ही डाउनलोड करायचा आहे. डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला काही एक अशा प्रकारची पावती मिळणार आहे. तर ही पावती तुम्हाला सांभाळून ठेवायची आहे, जेणेकरून ज्यावेळेस हे आधार कार्ड अपडेट होईल तर या आधार कार्ड या ठिकाणी नंतर तुम्ही डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की आपण आता बघितलेलं आहे की कशाप्रकारे आपल्या जे पीएम विश्वकर्मा योजनेसाठी जे आधार कार्डमध्ये जो प्रॉब्लेम येत होता तो प्रॉब्लेम या ठिकाणी आपण सॉल्व केलेला आहे. जर आपल्याला नाही समजलं तर तुम्ही आपल्या जवळच्या आधार सेंटरला जाऊन या ठिकाणी हे अपडेट देखील करू शकता मित्रांनो.
आधार कार्डचं जे काही आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह झाल्यानंतर आपण या ठिकाणी पीएम विश्वकर्मा योजनामध्ये या ठिकाणी आपल्याला अर्ज करायचा आहे. आणि या पीएम विश्वकर्मा योजनेबद्दल मी काही अजून थोडक्यात तुम्हाला माहिती सांगतो. या ठिकाणी जे तुम्ही या ठिकाणी जो आपला अर्ज भरणार, त्या ठिकाणी अर्ज भरल्यानंतर काही या अर्जाला अप्रूव्ह होण्यासाठी जो काही वेळ आहे, तो कालावधी आहे, तो थोडा जास्त लागू शकतो मित्रांनो. कारण की या ठिकाणी ऑलरेडी भरपूर काही जे आहेत ते अर्ज या ठिकाणी आलेले आहेत. जर आपल्याला थोडा वेळ लागला तर काही हरकत नाही, पण या योजनेला जो तुम्हाला जो फॉर्म भरलेला आहे तर या ठिकाणी तुम्हाला याचा नक्कीच फायदा होणार आहे मित्रांनो. आणि या योजनेमध्ये तुम्ही शिलाई मशीनसाठी जर कधी अर्ज भरलेला असेल तर किंवा कोणत्याही XYZ तुम्ही अर्ज भरलेला असेल तर यासाठी जे ट्रेनिंग जे आहे तर मित्रांनो, हे ट्रेनिंग जे आहे ते तुम्हाला कंपल्सरी आहे मित्रांनो. आणि याच्या जे पीएम विश्वकर्मा योजनेबद्दल जर काही आपल्याला माहिती हवी असेल तर माझ्या चॅनलवरती मी अगोदर याच्याबद्दल एक सविस्तर व्हिडिओ टाकलेला आहे. आणि त्याच्यानंतर जे काही या ठिकाणी काही लोकांना जो या योजनेचा लाभ मिळालेला आहे, या योजनेचा लाभ जो आहे तो कशाप्रकारे मिळतो आणि कशाप्रकारे त्याचे जे आहेत ते पैसे तुम्हाला येतात, जे ट्रेनिंगचे पैसे कसे येतात, जे टूलकिट जे या ठिकाणी तुम्हाला जे 15,000 रुपयाचं जे ई वाउचर येतं, तर हे 15,000 रुपये तुमच्या अकाउंटवरती कधीच डायरेक्ट ट्रान्सफर होत नाही मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला जे आहे ते एक ई वाउचर येणार आहे आणि या ई वाउचरवरून तुम्ही जे आहे ते 15,000ची या ठिकाणी जे आपलं जे व्यवसायासाठी जे आहे ते तुम्ही सामान जे या ठिकाणी खरेदी करू शकता मित्रांनो. तर या ठिकाणी जर तुम्हाला अजून काही सविस्तर माहिती हवी असेल तर माझ्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये देखील तुम्ही जाऊन बघू शकता मित्रांनो. चला तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही नवीन असाल चॅनलवर किंवा जर तुम्ही अगोदरही चॅनलवर सबस्क्राईब केलेलं असेल तर पण आपल्या बाकीच्या मित्रांना देखील या चॅनलबद्दल माहिती देऊन या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायला सांगावे मित्रांनो. चला तर भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.